तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण ठाण्यामध्ये समारोह बँक्वेट सी के पी हॉलला आलो आहे आणि या सी के पी हॉलमध्ये आहे ना उडान exhibition सुरू आहे आणि हे exhibition आहे ना तीन दिवसासाठी इथे भरवण्यात आलेलं आहे, एकोणीस, वीस, एकवीस आणि याची वेळ आहे सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत. ते बघा, इकडे ह्या बाजूला आहे ना हे NKT कॉलेज आहे आणि NKT कॉलेजच्या बाजूलाच आहे ना हा सी के पी हॉल आहे. या सी के पी हॉलमध्ये उडान फेस्टिवल सुरू आहे. एकोणीस, वीस, एकवीस तीन दिवसासाठी हे भरवण्यात आलेलं आहे. तर सी के पी हॉलमध्ये ना आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकताय, बघा असे सगळे स्टॉल लावलेले आहेत आणि संपूर्ण ए सी हॉलमध्ये हे exhibition सुरू आहे. बघू शकता, खूप सारे स्टॉल आपल्याला इकडे बघायला मिळतात.
हॅलो, नमस्कार. नमस्कार उडानस, नमस्कार मुंबईकर. मी पल्लवी धामणे रेखी, उडानची संस्थापक आणि संचालक. उडान ग्रुप तुमच्यासाठी घेऊन आला एक हटके आणि सुंदर exhibition दसरा दिवाळी निमित्त. तुम्हाला या exhibition मध्ये बघायला मिळणार आहे jewellery, sari, kurti, dress material, daily वेअर्ससाठीचे सुंदर सुंदर पीसेस, हँडमेड ज्वेलरी, त्याचबरोबर खूप साऱ्या असंख्य गोष्टी, लहान मुलांसाठीचं सुंदर कलेक्शन, पैठणी, खास येवल्याची पैठणी, किड्स वेअरमध्ये पैठणीचे ड्रेसेस आणि खूप साऱ्या हटके गोष्टी. तर मग मुंबईकर, येताय ना exhibition ला व्हिजिट करायला? नक्की या. आम्ही असणार आहोत सी के पी हॉल, समारोह बँक्वेट, सकाळी अकरा ते रात्री नऊ, एकोणावीस, वीस, एकवीस सप्टेंबर. तीनही दिवस आम्ही इथे आहोत. जरूर व्हिजिट करा.
अ, नमस्कार, मी स्मिता लाड लाड सावंत आणि ही माझी पार्टनर सोनाली शिंदे. सो आमचा ब्लॉसम बॉक्सचा एक गिफ्टिंग प्लस डेकॉरचा बिझनेस आहे. आम्ही गिफ्टिंगमध्ये बल्क गिफ्टिंग देतो, जसं की बड्डेचे रिटर्न गिफ्ट्स असतात किंवा वेडिंगचे गिफ्ट्स असतात, सो ते आम्ही देतो. कन्यापूजन सध्या आलं, सो कन्यापूजनचे हॅम्पर्स बनवतो. कॉर्पोरेट गिफ्टिंगसुद्धा आमचं होतं, जे काइंड ऑफ आहे. इथे कस्टमायझेशन होतं, तुम्ही नाव, तुमचं फोटो जे जसं असेल किंवा ब्रँड नेम असेल कंपनीचं, ते आम्ही देतो.
अच्छा,
लहान मुलांचा सेक्शन आहे गिफ्टिंगला जे आपण देतो कन्यापूजनला स्पेशली, जसे छोटे छोटे रबर ब्रँड्स आहेत, हे नवरात्री स्पेशल आहे, सो हे गिफ्टिंगला यूज होऊ शकतात. हे डेकॉरमध्ये आम्ही अ, सध्या शुभलाभ आणि कॅन्डल्स आणि लक्ष्मीची पावलं ठेवली आहेत. हे हँडमेड आहे आणि हे आमचे बेस्ट सेलर दिवे आहेत, जे आम्ही आत्तापर्यंत बाहेरगावी खूप सेंड केले आहेत. सो हे स्वस्तिक, ओम, अ, ह्याच्यामध्ये गोल्डन, सिल्वर दोन्ही कॉम्बिनेशन्स आहेत.
आणि यांची रेंज कशी आहे मॅडम?
हे अ, दोनशे रुपये ईच आहे. जर बल्कमध्ये घेतलं तर आम्ही डिस्काउंट्स देतो त्याला.
ओके, आता हे सांगा.
प्लस हे कॅन्डल्स आहेत, हे सेंटेड कॅन्डल्स आहेत, हे सुद्धा सेंटेड कॅन्डल्स आहेत जे आपण गिफ्टिंगमध्ये देऊ शकतो. हा पूर्ण स्टेशनरीचा पार्ट आहे, जे आम्ही मोस्टली बड्डेच्या रिटर्न गिफ्टसाठी आपण कंपास बॉक्स देतो. याच्यामध्ये आतमध्ये तुम्ही पेन्सिलचा, पेनाचा कोम्बो बनवू शकता, plus tumblers.
अच्छा, आणि ह्याच्या सगळ्यामध्ये Bulk quantity मिळेल ना?
Yes yes bulk quantity plus discounts मिळतात.
ओके, खूप मस्त.
हे नवरात्रीचा घटचा स्टँड आहे, जो डायरेक्टली तुम्ही माळ लावून इथे खाली कलश ठेवू शकता.
अच्छा, ठेवू शकतो, बरोबर.
आणि हे किचन्स आहेत, लहान मुलांच्या रिंग्स आहेत, ह्या लाईटवाल्या रिंग्स आहेत, सो ह्याला लाईट पेटते.
अच्छा.
हे सुद्धा एक छान ऑप्शन आहे जे तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. लोटसचं टी लाईट कॅन्डल बोलू शकता. खूप युनिक पीस आहे, बाजारात मिळणार नाही. लक्ष्मीपूजनला स्पेशली तुम्ही यूज करू शकता लक्ष्मीच्या समोर, आणि इथे दिवा किंवा candle L E D light place करून हे खूप छान दिसेल. तसाच आमच्याकडे एक हँगिंग पीस आहे जिथे कॅन्डल किंवा टी लाईट्स ठेवू शकता. हे तुम्ही दरवाजाच्या बाहेर हँग करू शकता किंवा आतमध्ये जर तुम्हाला कुठे ऑप्शन्स असेल तर हाही खूप युनिक आणि अँटिक पीस आहे.
आणि कॅन्डलची रेंज कशी आहे मॅम आपल्याकडे?
हे सातशेपासून आहे. तसेच आमच्याकडे अडीचशेपासून साडेतीनशेपासून सुद्धा रेंजेस आहेत.
अच्छा, अडीचशेपासनं. खूप मस्त.
येस, हे शुभलाभमध्ये व्हरायटीज आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला एक तर गणपतीचा जर स्पेशल हवा असेल तर गणपती मिळेल, एलिफंट किंवा असे रोजवाले मिळतील. व्हरायटीज खूप आहेत, सध्या लिमिटेड स्टॉक इथे ठेवला आहे, पण शुभलाभमध्ये व्हरायटीज आहेत. जर तुम्हाला रिटर्न गिफ्ट्स किंवा कोणते गिफ्ट्स घ्यायचे असतील तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven triple six four six double five double seven.
Hello, मी अश्विनी पेंडुरकर आणि माझं ब्रँडचं नाव आहे एम्बरसेस. माझ्याकडे short kurtis, long kurtis, co-ord sets आणि स्कर्ट्स आहेत. तर शॉर्ट कुर्तीजमध्ये तुम्हाला असे वेगवेगळ्या टाईपचे, वेगवेगळ्या कलर्सचे मिळतील. नवरात्री स्पेशल नऊ कलरचे पण मिळतील. याची रेंज आपल्याकडे चालू होते पाचशेपासून तर सातशेपर्यंत त्या आणि याची रेंज थाउजंडच्या याच्यामध्ये येते.
अच्छा, कॉर्सेटमध्ये ना हा?
कॉट सेटमध्ये हो.
अच्छा.
थाउजंड रेंजमध्ये आपल्याकडे फाईव्ह कलर्स मिळतील. खादीचे पण आपल्याकडे आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्सचे आहेत आणि ह्या खादीची रेंज पण आपल्याकडे आठशेपासून तर हजार बाराशेपर्यंत आहे.
आणि सायझेस पण मॅडम सगळ्या मिळतील?
साईज आपल्याकडे सगळ्या याच्यामध्ये M to double X L आहे आणि काही कुर्तीजमध्ये थ्री एक्स एल आहे. तर तुम्ही कुर्तीज बघितली तर आपल्याकडे अशा सुंदर नवरात्री स्पेशल नऊ रंगाच्या कुर्तीज मिळतील.
हां.
याची रेंज सहाशेपासून स्टार्ट होते तर आठशे नऊशेपर्यंत आहेत. आणि नवरात्री स्पेशल स्कर्ट्स, दांडिया गरबा खेळायला एक सुंदर सुंदर वेगवेगळ्या कलरचे आपल्याकडे स्कर्ट्स आहेत.
अच्छा, खूप मस्त.
तर तुम्ही हे स्कर्ट्स वेअर करून छान नवरात्री सेलिब्रेट करू शकता. माझा नंबर आहे nine five four five four five seven three four eight.
नमस्कार, मी रत्ना कोळी. माझ्या ब्रँडचं नाव आहे पैठणी वेव्स. आपलं सी के पी हॉलला ठाण्यामध्ये exhibition सुरू आहे, तर स्टॉल नंबर दोनला तुम्ही नक्की विजिट करा. आपल्याकडे सोळाशेपासून सेमी पैठणी आहेत, सोळा पाचशे, अठरा पाचशे. माहेश्वरी पण आहे आपल्याकडे, प्युअर हँडलूम माहेश्वरी तीन हजार पाचशे.
अच्छा, खूप सुंदर.
आपण ती कस्टमाइज पण करून देतो सर.
अच्छा,
आम्ही स्वतः विवर्स आहेत, तर तुम्हाला तुमच्या डिझाईननुसार आपण पैठणी कस्टमाइज पण करून देऊ शकतो. सेमी प्युअर दोन्ही आहेत. प्युअरमध्ये आपल्याकडे ही प्युअर बुट्टा पैठणी आहे
खूप सुंदर.
आणि चेक्स पण आहे, चेक्स बुट्टा,
हां, चेक्समध्ये आहे ना ही?
कलांजली पैठणी, बनारसी पण आहेत. बनारसीमध्ये प्युअर प्युअर बनारसी पण आहेत,
अच्छा, खूप सुंदर कलेक्शन आहे.
सेमीमध्ये पण आहेत आपल्याकडे सर.
हां, सेमीमध्ये ना?
सर्व प्रीमियम क्वालिटीच्या आहेत आपल्याकडे साड्या.
खूप सुंदर आहे बघा.
प्युअर सिल्क पैठणी, प्युअर सिल्क हँडलूम,
अच्छा, ही प्युअर सिल्कमध्ये आहे ना? खूप सुंदर. अरे वा, पूर्ण.
कलांजली,
हां,
कलांजली सेमी आहे ही. ही महाराणी पैठणी, हँडलूम पैठणी आहे.
अच्छा, महाराणी हँडलूम पैठणी ना?
चेक सिर्कल, ही गडवाल, गडवाल इरकलमध्ये एकदम सिम्पल अँड सोबर, रेट पण कमी आहे. ही ब्रॉकेट पैठणी,
अच्छा, ब्रॉकेटमध्ये. खूप मस्त. आणि ही कोणती आहे मॅडम?
ही पण गडवालच आहे.
अच्छा, गडवालमध्ये. खूप मस्त.
एकदा आमच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
तुमचा नंबर सांगा ma'am.
Eight zero eight zero five six six nine five three.
अ, माझं नाव शुभांगी पाटील, अतिथी दागिना. अ, इथे माझा महाराष्ट्रीयन ज्वेलरीचा स्टॉल लागला आहे, स्टॉल नंबर सेवन, ह्याला सी के पी हॉलला. ह्याच्या माझ्याकडे तुम्हाला मोतीचे दागिने भेटतील आणि हे दोनशे अडीचशेपासून आहेत ना मोतीचे कानातले आहेत.
अच्छा, खूप सुंदर.
तुम्हाला नथ भेट बघ दोनशेपासूनचे आहेत, दोनशेवाले आहेत, अडीचशेवाले आहेत, चारशेवाले स्टोनचे पण मोठ्या नथी आहेत. इयर कफ्स आहेत, म्हणजे आता सध्या ट्रेंडमध्ये चालू आहेत.
अच्छा,
ते तुम्हाला चंद्रकोरमध्ये मिळतील, जे कॉर्पोरेट लुकसाठी पण आहेत इयर कप्स माझ्याकडे, ते पण अडीचशेमध्ये आणि साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहेत.
हां, इयर कप खूप सुंदर.
त्याच्यानंतर तुम्हाला कॉर्पोरेटमध्ये माझ्याकडे कानातले मिळतील जे फोर हंड्रेड ते फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत. मग त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे स्टोनमधले व्हेरायटी बघायला भेटेल.
खूप मस्त.
आणि मग तुम्हाला डेली ह्याच्यासाठी फंक्शनल यूजसाठी साडेतीनशेच्या रेंजमध्ये सगळे साडेतीनशेच्या रेंजमध्ये सेट्स आहेत. आणि मोतीचे आहेत, मंगळसूत्र आहेत. मो तुम्हाला मंगळसूत्रामधले पण सेट भेटतील.
हम्म.
हे थ छत्तीस इंचाचे आहेत आणि हे मंगळसूत्रामधले सेट आहेत. तुम्हाला हे स्टोनमधले गळ्या मंगळसूत्र बघायला भेटतील आणि याच्यावर कानातले पण आहेत सेटमध्ये.
आणि अच्छा, आणि याची मॅडम स्टार्टिंग कशी आहे?
हे फाय फिफ्टीवाले आहे आणि छत्तीस इंचाचे सेवन फिफ्टीवाले आहे. तर हे गळ्यातलं कानातलं येईल ह्याच्यामध्ये.
अच्छा, खूप सुंदर.
हे इनविजिबल गळ्यातले आता सध्या ट्रेंडमध्ये चालू आहे, हे फक्त वन फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे, फक्त वन फिफ्टीला आहेत.
अच्छा, वन फिफ्टीला आहे. खूप मस्त.
इयर कफ्स माझ्याकडे ह्याच्यामध्ये कर्णफूल साडेतीनशेपासून आहे. हे गोल्डमधले जे आहे साडेतीनशेमध्ये, मोतीमध्ये तुम्हाला साडेचारशेमध्ये भेटतील हे इयर कफ्स.
अच्छा. अच्छा, खूप सुंदर आहेत मॅडम.
आणि ह्याच्यामध्ये जर मोठे पण आहे, मोठे तुम्हाला पाचशे रुपयाला मिळेल सेट.
अच्छा, फाय हंड्रेड.
हां, आणि हे कानाच्या पाठचे चेन आहेत, ह्याच्यामध्ये जे घुंगरूवाले पण आहेत, ते घुंगरूवाले साडेतीनशेपर्यंत आहेत.
हां,
नॉर्मलवाले तीनशे वीसपर्यंत तुम्हाला मिळतील.
ओके.
आणि मग ठुशी आहेत माझ्याकडे, ह्याच्यामध्ये अजून व्हेरायटी माझ्याकडे मिळेल. त्या टिपिकल ठुशी तुम्हाला ही सिक्स फिफ्टीवाली आहे, ही फाय हंड्रेडवाली आहे. ह्याच्यावर कानातले पण भेटतील तुम्हाला.
अच्छा.
या हां, गादी पण आहे.
अच्छा, आणि त्याला मागे गादी पण लावलेली आहे ना, खूप सुंदर.
आणि मग कोल्हापुरी साज आहे. कोल्हापुरी साज माझ्याकडे एट हंड्रेडच्या रेंजमध्ये बघायला भेटेल तुम्हाला.
अच्छा, आठशे.
माझ्याकडे गजराहार बघायला भेटेल इथे. ह्याच्यामध्ये कलर्स पण आहेत. ग्रीन कलरमध्ये गजराहार आहे, मल्टी कलरमध्ये आहे आणि पिंक कलरमध्ये बघायला मिळेल.
अच्छा.
आणि हे मोतीचे सेट आहेत, ह्याच्यामध्ये पण गळ्यातलं कानातले जे सेट आहे हे बाराशेच्या रेंजमध्ये आहे.
अच्छा.
हे सेवन फिफ्टीच्या रेंजमधले आहे मोतीचे सेट आणि हे सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे.
खूप मस्त.
नंतर आत्ता ट्रेंडमध्ये चालले आहेत ते बन बन हा सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे.
हां.
आणि तुम्हाला खोपा खोपा हा तुम्हाला थ्री हंड्रेडला भेटेल.
आणि हे काय मॅम?
आणि हे ठुशी आहेत ज्या गादीवाल्या, ह्या तुम्हाला थ्री फिफ्टीला भेटतील.
अच्छा, ठुशी.
जर मला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर मग अतिथी दागिना nine double zero four zero nine zero nine five झिरोला तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
नमस्कार, माझं नाव लोचना बांदेकर. आमचा बांदेकर मसाले म्हणून ब्रँड आहे, ज्याच्यामध्ये कोकणातील सर्व प्रकारचे मसाले, मालवणी मसाला, संडे मसाला प्लस भाजणीची चकली आहे.
अच्छा, आणि हे मसाले मॅडम कसे आहेत?
फणसाचे हे आमचा हा एकशे सत्तर रुपये पाव किलो आहे, सॉरी एकशे साठ रुपये पाव किलो आहे, एकशे सत्तर रुपये पाव किलो आहे.
हम्म. अच्छा, खूप मस्त.
त्याच्यानंतर हळदपूड आहे, गरम मसाला आहे, छोटे पॅकेटांमध्ये पण अवेलेबल आहे.
हां.
कुळीथ पिठी पूर्ण घरगुती आहे.
आणि पूर्ण घरगुती आहेत ना हे मॅडम?
मसाले, पिठं ही सगळी आमची घरगुती आहेत.
खूप सुंदर. पिठामध्ये काय काय मॅडम आपल्याकडे?
पिठामध्ये कोंबडी वडापीठ आहे, घावणे पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, थालीपीठ आहे, गावठी पोहे आहेत, कोकमा आहे, आगळ आहे.
हां. अच्छा, खूप मस्त. ऐंशी रुपयाला. अच्छा, आगळची बाटली कशी आहे मॅडम ही?
सत्तर रुपये अर्धा लिटरची आहे. आणि ह्या साईडला लाडू आहेत, साखरेचे शेवाचे लाडू आहेत, गुळाचे आहेत, खोबरे वडी आहे, खोबरी वडी आहे, मालवणी खाजा आहे, चकली आमची भाजणीची प्रसिद्ध आहेत आणि खूप लोक घेऊन जातात,
अच्छा, खोबरे वडी पण आहे. खूप मस्त. हम्म. अच्छा, खूप एकदम कुरकुरीत आहे एकदम.
कुरकुरीत आहेत. आणि शेवचिवडा आहे, तसेच सांडगी मिरची आणि ताक मिरची पण अवेलेबल आहे.
खूप मस्त. हे कितीला आहे पॅकेट आणि?
हे मोठं शंभर ग्रामचं पॅकेट आहे, ते ऐंशी रुपयाला आहे. त्याच्यामध्ये छोटी पॅकेट्स पण अवेलेबल आहेत. कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव सदतीस triple four five six eight.
नमस्कार, मी पुण्यावरून आली आहे. माझं ब्रँड ब्रँडचं नाव आहे टायनी स्टोअर. हे सगळं मी हाताने बनवते. याच्यामध्ये फ्लॉवर्स आहेत, सनफ्लॉवर.
अच्छा, सनफ्लॉवर खूप सुंदर आहेत मॅम हे.
हां, हे दोनशेला एक आहे.
आणि हे कितीला आहे एक? टू हंड्रेडला फक्त?
हो हो.
खूप मस्त.
Tulip,
हां.
lavender, daisy, rose, lily हे सगळे प्रकार तुम्हाला कलर्समध्ये तुम्हाला ही रेंज ही सगळी हे सगळे आहेत दीडशेला, हे दोनशेला आणि हे जे मोठं आहे ते अडीचशेला.
अच्छा. आणि ह्यांची रेंज कशी आपली, कितीपासनं कितीपर्यंत आहे? अच्छा, खूप मस्त.
आणि हे पाहिजे तेवढं फुलवता येतं, परत तुम्हाला क्लोज करून ठेवता येतं, वॉश कर.
खराब झालं तर वॉश पण करू शकतो आपण.
हे आहेत कोस्टर्स विथ बास्केट, तुम्हाला डायनिंग टेबलवर हे ठेवता येतात.
हम्म. अच्छा,
आणि
खूप सुंदर.
हां, वॉशेबल, खूप मस्त.
वॉशेबल आहेत हे, विथ बास्केट आहे याची.
हे कितीला आहे आणि?
हे बाराशेला आहे.
बाराशे रुपये.
त्याच्यानंतर हे सिंगल कोस्टर्स आहेत. फॅब्रिक ज्वेलरी आहे माझ्याकडे. हे आहेत ते गजरा रबर बँड आहेत, याच्यात कलर्स अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर कमळ आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही लाईट लावून डेकोरेट करू शकता.
हां.
लक्ष्मीपूजनाची कॉईन ठेवून तुम्ही पूजा करू शकता. ही घुंगूरकडी आहे,
अच्छा, हां, आरतीला वगैरे बोटात घालून.
ही हाताला लागत नाही. हां, आत्ता नवरात्र येणार आहे, कन्यापूजनासाठी हेअरबँड आहेत माझ्याकडे. हे आहेत निटिंगवाले आहेत, म्हणजे फुल्ली वॉशेबल, अगदी सहा महिन्यांच्या मुलीपासून वापरू शकता.
हां.
याच्यामध्ये फॅब्रिक ज्वेलरी आहे, निटिंग केलेले हे कानातली आहेत, क्लिप्स आहेत, रबर बँड्स आहेत.
हां, खूप सुंदर आहे.
त्याच्यानंतर बुकमार्क्स आहेत माझ्याकडे, मुलांना वाचनाला अट्रॅक्टिव्ह आणि वाचायची सवय लागेल.
हां. हां.
कर्टन टाय आहेत, याच्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी येईल.
हां, खूप मस्त आहेत मॅडम.
फ्लॉवर्स आहेत, स्ट्रॉबेरी आहेत, हनीबी आहे.
हे कितीला आहे आणि कर्टन टॉप?
हे सहाशे आणि सातशे असं दोनमध्ये आहेत, पेअर येते.
हं, खूप मस्त.
हां, हार आहेत जे तुम्ही वॉश करून परत ठेवून देऊन नेक्स्ट इयर वापरू शकता आणि त्याबरोबर तुमच्या आवडीनुसार मी कस्टमाइजही करून देते.
वापरू शकतो, खूप मस्त.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine three seven one two three four seven five seven.
नमस्कार, मी अश्विनी इनामदार आणि माझा ब्रँड आहे कारी. मी सी के पी हॉल ठाणे येथे सध्या जे प्रदर्शन चालू आहे त्या प्रदर्शनामध्ये माझा स्टॉल नंबर आहे अठ्ठावीस. माझ्याकडे सर्व प्रकारच्या पर्सेस आहेत, तुम्ही बघू शकता. Coin pouches, small utility pouches, clutches याच्यापासनं सुरुवात आहे. साठ रुपयांपासनं कलेक्शनला सुरुवात आहे. तुम्ही बघू शकता नवरात्रीसाठी अशा प्रकारच्या पर्सेस बनवलेल्या आहेत कच्ची वर्कवाल्या,
हां, खूप सुंदर आहे त्या. ह्या कितीला आहेत आणि मॅडम?
या चारशेला आहेत.
अच्छा, फोर हंड्रेड फक्त, चारशे रुपये.
त्या व्यतिरिक्त असे बोहो बंजारा बॅग्स आहेत जे नवरात्रीमध्ये खूप वापरतात, त्याच्यामध्येच कवडीवाल्या पण आहेत, कवडी कलेक्शन आहे हे.
हां,
त्यानंतर तुम्ही बघू शकता आता नवरात्री आणि दिवाळी लग्न सीझन ह्याच्यासाठी अशा खणाच्या फॅब्रिकच्या पर्सेस आहेत.
खणाच्या बॅग बनवून.
त्याचबरोबर कॅप्सूल क्लचेस आहेत खणाचे बनवलेले.
ह्यांची रेंज कशी आहे मॅम?
ह्या साडेआठशेच्या आहेत. या तुम्ही बघू शकता, याला स्लिंग पण आहे, एम्ब्रॉयडरी सॅटिनमध्ये पण आहेत.
हां.
याला बँगल क्लच म्हणतात, बँगल क्लचेस पण आहेत. अशा प्रकारचे क्लचेस आहेत.
हां, खूप सुंदर आहे.
या व्यतिरिक्त एम्ब्रॉयडरीवाल्या काश्मीरी मोबाईल स्लिंग्स आहेत, त्याच्यात या पाचशेला आहेत.
आणि हे कितीला आहेत मॅम स्लिंग्स? अच्छा.
हे कलेक्शन तुम्ही बघू शकता. चार पाच कप्प्यांचं हे कलेक्शन आहे.
खूप मस्त,
अशा हार्ट शेप स्लिंग्स आहेत, त्याच्यामध्ये असे डिझाईन्स आहेत अवेलेबल.
मस्त.
आणि या व्यतिरिक्त ह्याही पर्सेस आहेत, फ्रंट बॅक साईड सगळीकडनं त्याला पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे, कप्पे आहेत.
पूर्ण एम्ब्रॉयडरी केलेलं आहे ना वर्क, खूप सुंदर मॅम. आणि या मोठ्यांमध्ये कशी स्टार्टिंग रेंज होते मॅडम?
या मोठ्या कोणचीही घेतलीत तरी दोन हजाराची आहे कोणचीही.
अच्छा, हे बघा, याच्यामधली कोणती पण तुम्ही बॅग घ्याल ना तर फक्त दोन हजार रुपये. आणि खूप सुंदर सुंदर ते बघा, फ्रंट बॅक दोन्हीकडे आहे ना आपल्याला असं वर्क बघायला मिळतं. वेगवेगळे कलर पण अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या बॅग्स पण आहेत. हे बघा, फक्त टू थाउजंड रुपीज स्टार्ट.
जर तुम्हाला ही बॅग आवडल्या असतील आणि तुम्हाला जर का माझ्याकडनं या खरेदी करायच्या असतील, मोबाईल नंबर आहे nine three seven one one zero nine one eight one.
Hello, मी मानसी जोशी. माझ्या ब्रँडचं नाव आहे कबीरा. अ, तुम्ही जर इथे बघताय तर माझ्याकडे न्यूबॉर्नपासनं zero to twenty size twenty six साई साईजपर्यंत माझ्याकडे बरीचशी लहान मुलांची व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये अ, काही काही डिझाईन्स या मी स्वतः केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर माझ्याकडे इकतचं मटेरियल आहे, इकत विथ इरकल असं मी कॉम्बिनेशन केलेलं आहे.
अच्छा, कॉम्बिनेशन केलं, खूप सुंदर आहे मॅडम.
येस, सो हे जे मटेरियल आहे दिसायला खूप सुंदर दिसतं आणि मेन माझा मोटिव्ह असा आहे की मुलांना ते टोचू नये. तुम्ही जर इथे बघितलं तर हे इरकलचं वरचं पोलकं आहे आणि हा त्याचा परकर आहे आणि हे तुम्ही नवरात्रीत गिफ्ट करू शकता, मुलींना, कुमारिकांना स्पेशली गिफ्ट करू शकता, तुमच्या बाळांसाठी तुम्ही वापरू शकता.
हां, खूप सुंदर.
माझ्याकडे साधारणपणे साडेसातशेपासून रेंज आहे ते साधारण एक हजार अकराशेपर्यंत रेंज आहे.
म्हणतायत? अच्छा, म्हणजे अकराशेपर्यंत.
सो अफोर्डेबल आहेत आणि मेनली तुम्ही जेव्हा बाहेर जाता विका विकत घ्यायला तेव्हा ते टोचणारं मटेरियल मिळतं.
खूप मस्त मॅम.
सो कुठलाही प बेसिक मोटिव्ह हाच होता की आतमध्ये मुलांना ते टोचू नये आणि लहान हां आणि हे दिसायला खूप सोबर पण दिसतं आणि कम्फर्टेबल पण आहे.
मटेरियल मिळतं, बरोबर. हां, घालत नाही मुलं, एकदा घालून परत घालत. खूप सुंदर.
सो हा मेन मोटिव्ह आहे. हा नारायणपेठ, सो ह्याच्यामध्ये कलेक्शन आहे.
हां, खूप सुंदर.
त्यानंतर ह्याच्यात भर भरपूर कलर्स आहेत अवेलेबल.
वेगवेगळे कलर पण आहेत ना, हे बघा, एवढे कलर्स वेगवेगळे आपल्याला अवेलेबल आहेत.
हे बघ, येस, हा साऊथ पॅटर्न आहे. हा पैठणीच्या कलरचा मी एक केलेला आहे.
हां,
हा एक वेगळा पॅटर्न आहे, हा बघा थोडा वेगळा आहे, ज्याला नॉट्स आहेत.
केलेलं आहे, खूप सुंदर. हां, खूप मस्त.
खणामध्ये पण माझ्याकडे बरीचशी व्हरायटी आहे. माझ्याकडे लहान मुलांची कुंची पण आहे, कुंची म्हणतात त्याला.
अच्छा.
सो कुंची आहे.
अच्छा, ह्याला ना,
सो या पद्धतीचं थोडं एक्सक्लुझिव्ह मटेरियल आपण ठेवलेलं आहे. एक्सक्लुझिव्ह पॅटर्न्स आहेत. हा एक खूप सुंदर पॅटर्न आहे, खणामध्येच आहे पण थोडं दिसायला सोबर आहे.
खूप सुंदर.
मटेरियल खूप मऊ वापरलं आहे आणि दिसायलाही छान सोबर आहेत. म्हणजे असे खूप बटबटीत डिझाईन्स मी लहान मुलांसाठी केलेले नाही आहेत. सो जे ट्विन्स आहेत त्यांच्यासाठी आपण थोडं मिसमॅच, थोडंसं मॅचिंग करू शकतो, मिसमॅच नाही. ह्याच्यामध्ये बघा, हा ब्लॅक कलरचा आहे आणि हा आहे.
सो मुलीं म्हणजे मुलगी हे घालू शकते, मुलाला आपण खाली याच्या धोती आहे.
हां, खूप सुंदर.
सो मुलांसाठी सुद्धा याच कापडातलं मऊ मटेरियल आपण आणलेलं आहे. सो असे काही कुर्तेज आपण मुलांसाठी आणलेले आहेत आणि बाकी तर कलेक्शन हे आहेच.
सांग.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight six double five six one two seven five three.
नमस्कार, माझं नाव आहे नम्रता दळवी. माझ्या ब्रँडचं नाव आहे नम्रता तराशा बाय नम्रता. फॅब्रिक ज्वेलरी आहे नवरात्रीसाठी खास. ही वेस्टर्नवर वगैरे तुम्ही वेअर करू शकता. हँडमेड ज्वेलरी मी स्वतः बनवलेली.
अच्छा.
हे प्रत्येक कलरचे आहेत, म्हणजे जशा साड्याप्रमाणे नऊ दिवस तुम्ही वे वेअर करू शकता.
वेगवेगळ्या वेअर करू शकतो. खूप सुंदर.
हे मंगळसूत्र आहेत, तुम्ही नऊ दिवस वेगवेगळ्या कलरचे घालू शकता.
अच्छा.
त्यामध्ये मंगळसूत्रामध्ये हे देवीचं एक खास आहे, जे स्पेशल आहे नवरात्रीसाठी.
खूप सुंदर. हे कितीला आहे आणि मॅम?
हे सेवन हंड्रेड. हे देवीचं आहे स्पेशल कनेक्शन नवरात्रीसाठी. हे पण आहे, हो, हँडमेड आहे नथीचं चोकर.
अच्छा, खूप मस्त मॅम.
ऑक्सिडाईजमध्ये पण मुसळी वगैरे आहे. हे लॉंगमध्ये पेंडंट आहे.
हां, खूप मस्त.
सगळं होममेड आहे.
पूर्ण फॅब्रिकनी बनवलेलं आहे ना, होममेड. आणि यांची रेंज कितीपासून स्टार्ट होते मॅम?
आणि ह्याची वन फिफ्टी टू हे one fifty to फिफ्टी असं जसं.
one fifty पासून असे आहेत ना?
हे डोगरा आहे ज्वेलरी, वेगळं वेगळं काहीतरी कॉमन नाही आहे.
हां, खूप सुंदर.
त्यामध्ये हे पेंडंट वगैरे आहे, डोगरा गोल्डनमध्ये यो वेअर करू शकता.
हां.
ऑक्सिडाईजमध्ये तुम्हाला अजून कलेक्शन मिळतील. Double nine eight seven three seven three six two eight.
अ, नमस्ते, मी राखी भोर. आपली संजीवनदीप मतिमंद आणि कर्णबधीर मुलांची ऐरोली सेक्टर सतरामध्ये शाळा आहे. दोन वर्षापा दुसरीपासून ते दहावीपर्यंतच्या मुलांचा अभ्यासक्रम तिथे घेतला जातो. अठरा वर्षाच्या पुढील मुलांसाठी एक व्यवसाय उपक्रम आपण शाळेमध्ये राबवलेला आहे.
अच्छा.
त्यामध्ये मुलांनी बनवलेले एनवलप्स आहेत. यावरती मुलांना चित्र काढून दिले जातात, ते पेंटिंग करतात.
अच्छा, इकडे पेंटिंग केलेलं आहे ना? खूप सुंदर मॅम.
वॅक्सचे दिवेसुद्धा आपल्या शाळेमध्ये बनवले जातात. त्याच्यामध्ये वाती घालण्याचं काम, असे छोटी छोटी कामं मुलं करतात. पर्सवरचं पेंटिंग मुलं करतात. तसंच आपल्याला टाटांनी दिलेल्या गिरण्या आहेत, तर त्यावरती थालपीठ भाजणी, तांदूळ पीठ आहे, मुगडाळ भरडा आहे, चणा डाळ भरडा, हे आपण मुलांकडून पॅकिंग करून घेतो. काही मुलं भाजायचं काम करतात, काही मुलं पॅकिंगचं काम करतात. तसंच कापडी पिशव्या आहेत सर आपल्याकडे, अगदी होलसेल दरामध्ये आहेत त्यासुद्धा.
अच्छा, या पण पेंट केलेल्या आहेत ना?
हो हो, मुलांना चित्र काढून देतो सर, त्यावरती रंगकाम करण्याचं काम मुलं करतात.
खूप मस्त. आणि मध्ये खूप सुंदर.
तसंच स्टेन्सिल, म्हणजे ज्यांना जमत नाही रंगकाम करायला त्यांच्याकडून छापे मारून घेतो आपण.
हां. हां.
लाडूसुद्धा बनवले जातात सर, फ्रेश आहेत ते सुद्धा. गोडा मसाला आहे, पणत्या पेंटिंग केल्या जातात सर आपल्या शाळेमध्ये मुलांकडून.
अच्छा, ते सांगा.
दसऱ्यासाठी हे तोरण बनवलेलं आहे सर.
खूप मस्त.
अतिशय सुंदर आहे. लोकरीची तोरणं जसं पाहिजे तशी तोरणं आहेत सर शाळेमध्ये. तसेच आपले वेगवेगळे ब्रेसलेट आपले मुलांनी बनवलेलं आहे सर.
अच्छा, खूप सुंदर.
अशा वेगवेगळ्या वस्तू आहेत सर आपल्या स्टॉलमध्ये. संजीवनदीप संमिश्र प्रवर्ग विशेष मुलांची शाळा आहे आपली. त्यामध्ये व्यवसाय उपक्रम करून घेतले जातात. जर कोणाला मदत करायची असेल, कोणाला डोनेशन द्यायचं असेल तर आवर्जून आपल्या शाळेमध्ये व्हिजिट करावी. आपल्या शाळेचा नंबर आहे nine three two one double seven two five double two.
अच्छा, ह्याच्यावरती आहे ना नंबर?
हो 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 सर.
खूप मस्त मॅम.
Thank you.
नमस्कार, मी निलिमा बोडस पुण्यातनं आली आहे तथास्तु विवाह संस्थेच्या वतीने. आमची वन टाईम फी आहे, एकदाच फी भरा आणि अनलिमिटेड स्थळं बघा. सगळी स्थळं जेन्युन असतात, चांगली असतात. तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा माझ्या स्टॉलला. मी अजून माहिती देईन, मेंबरशिप प्लान काय आहेत, कसं आहे, त्याबद्दल मी माहिती इथे आल्यावरच मी देत देऊ देऊ शकते.
अच्छा,
तर तसं जरूर जरूर या माझ्या स्टॉलला. आणि बाकी प्रदर्शन खूप छान आहे उडानचं, तेही व्हिजिट करा स्टॉल्स.
नमस्कार, माझं नाव प्रांजली आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे गॅलोर the fashion hub. आपल्याकडे अशा वुडनच्या, मेटलच्या फ्रेमच्या बॅग्स आहेत, ज्याच्यामध्ये ही जशी मेटल फ्रेम आहे आणि ह्याला सगळ्याला तुम्हाला स्लिंग पण येते.
खूप सुंदर. अच्छा, विथ स्लिंग आहे का?
विथ स्लिंग आहे, सगळ्याला स्लिंग किंवा बेल्ट येतोच येतो.
हं. अच्छा, खूप मस्त.
आणि ह्याच्यामध्ये मोबाईल पण राहतो. आता जसा माझा फोल्ड आहे तो पण पूर्णपणे राहतो.
अच्छा, खूप मस्त. मोठ्या साईजची आहे.
त्यामुळे आणि कॉईन पाऊच वगैरे सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये राहतात अशा. ही एक वुडनची बॅग आहे, ह्याला स्लिंग येते.
अच्छा, हां, खूप सुंदर आहे ही पण. खूप मस्त. आणि आपल्याकडे बॅग्समध्ये रेंज कितीपासून स्टार्ट होते मॅम?
आपल्याकडे फ्लॅट इलेवन हंड्रेडला आहे, पण इथे जसे यूट्यूबर्स येतात आहेत, सगळे आहेत, तर आपल्याकडे मी आता तुमच्या चॅनलकडून कोण आता तर थाउजंड फ्लॅट थाउजंडमध्ये आपण बॅग्स देतो आहोत.
अच्छा, खूप मस्त.
ही बघा, ही पण वुडनचीच बॅग आहे. जसं त्याला स्लिंग होतं ना, त्या ह्याला लेदर बेल्ट आहे. लेदर बेल्ट नाही, स्वेट बेल्ट आहे, सॉरी.
लेदर बेल्ट आहे, ओके. हां.
राऊंड शेपमध्ये बोथ साईड प्रिंट आहे, म्हणजे तुम्ही असंही कॅरी करू शकता किंवा स्लिंग लावूनही कॅरी करू शकता.
अच्छा, कडा सकट. खूप मस्त,
असे खूप सारे प्रकारामध्ये या डी शेपमध्ये बघा, ह्याच्यामध्ये पण तुम्ही मोबाईल वगैरे ठेवू शकता. सुंदर वाटतो कलर.
खूप मस्त. आणि वेगवेगळे एकदम युनिक प्रिंट आहेत, पॅटर्न पण आहेत आणि प्रिंट पण वेगवेगळे आहेत.
वेगवेगळे पॅटर्न्सच वेगवेगळे आहेत आपल्याकडे, प्रिंट पण वेगवेगळे, जेवढे मी काढणार तेवढे प्रिंट तुम्हाला वेगवेगळे भेटणार.
खूप सुंदर. हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रिंट आहेत आणि एकदम युनिक बॅग आपल्याला इकडे बघायला मिळत आहेत या स्टॉलवर.
तसंच आपल्याकडे अँटी टार्निश ज्वेलरीज आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याकडे रेंज स्टार्ट होते साडेतीनशेपासून आणि ह्याच्यामध्ये फोर फोर हंड्रेडपर्यंत आहेत. हे सगळे अँटी टार्निश ज्वेलरी जी आहे, जी गोल्डसारखी तुम्ही रेग्युलर बेसवर यूज करू शकता.
यूज करू शकतो. खूप मस्त.
इयरिंग्ज आहेत, हे इयरिंग जे नवरात्री इयरिंग्ज आहेत आपल्याकडे, हे आपल्याकडे वन फिफ्टी फ्लॅट वन फिफ्टीला आहे तिथे.
अच्छा.
नेकलेस चेन्स वगैरे थ्री फिफ्टीच्या रेंजला आहेत. हँडमेड ज्वेलरी, एवढी सुंदर सुंदर हँडमेड ज्वेलरी आहे आपल्याकडे. ही फक्त आणि फक्त तुम्हाला थ्री हंड्रेडला मिळेल विथ इयरिंग.
हां, खूप सुंदर. आणि आता नवरात्रीला पण पूर्ण.
हां, विथ इयरिंग तुम्हाला मिळते. इथे त्याचे तुम्ही प्रकार बघू शकता किती आहे.
खूप सुंदर. आणि यांची कशी रेंज आहे मॅम?
जसं ही थ्री हंड्रेडला आहे.
अच्छा, थ्री हंड्रेड फक्त.
हे कोणतेही थ्री हंड्रेडला आहेत. हे बघा, हे वन फिफ्टी वन ट्वेंटीच्या रेंजला आहेत.
खूप सुंदर. हां, कडे वगैरे पण
फक्त वन ट्वेंटी आणि वन फिफ्टीच्या रेंजला आहेत.
खूप सुंदर.
असे खूप सुंदर हसलीचे प्रकार बघा आपल्याकडे किती सारे आहेत. हे सगळे हसलीचे प्रकार आहेत आणि four hundred, three fifty, five hundred, under five hundred आहेत हे सगळे.
Rupees, okay.
माझा स्टॉल नंबर दहा आहे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine seven double six zero double eight double eight two. कोणाला ऑनलाईन ऑर्डर जरी करायचं असेल तरी आप आपण त्यां त्यांना ते पूर्ण करू.
टाकू.
Thank you so much.
Thank you. तर गाईज, तुम्ही बघितलं आज आपण हे उडान फेस्टिवल पूर्णपणे एक्सप्लोअर केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. धन्यवाद.